ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी पंतप्रधानांनी संसदेचे एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलवावं, काँग्रेसची मागणी. राहुल गांधी यासंदर्भात घेणार पत्रकार परिषद. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदी करार फक्त अठरा मे पर्यंत वैध, संसदेमधील भाषणामध्ये पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक दार यांचं वक्तव्य. भारतासोबत शस्त्रसंधीसाठी पाकिस्ताननंही अमेरिकेशी संपर्क केला नाही, पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक दार यांचा दावा. भारत आणि पाकिस्तान तणावामध्ये मध्यस्थीच्या वक्तव्यावरून ट्रम्प यांचा यू टर्न. भारत पाकिस्तानमध्ये आपण शस्त्रसंधी केली नाही, ट्रम्प यांचं वक्तव्य. भारत पाकिस्तानमधला तणाव निवळण्यासाठी मदत केल्याचा ट्रम्प यांचा दावा. भारताकडून पाकिस्तानच्या बोलारी हवाई तळावर चार ब्रह्मोस क्षेपणास्त्रांनी हल्ले, पाकिस्तानच्या माजी हवाई दल अधिकाऱ्याकडून मान्य, मोठ्या संख्येनं पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू. भारत पाकिस्तानमध्ये शांतता राहावी यासाठी भारतासोबत शांततेच्या चर्चेसाठी तयार, पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचं वक्तव्य. सिंधू पाणी करार स्थगितच राहील तर पाकशी चर्चा केवळ दहशतवादावर, पीओकेबद्दल तिसऱ्या देशाची मध्यस्थी मान्य नाही, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी पाकिस्तानला सुनावले खडे बोल. भारतीय सैन्याकडून उत्तर बंगालमधील तिस्ता फील्ड फायरिंग रेंजमध्ये तीस्ता प्रहार नावाचं युद्ध सराव. यावेळेस भारतीय सैन्याच्या ऑपरेशनल तयारीच्या चाचणीसह वेगवेगळ्या शस्त्रांमधील समन्वय तपासण्यात आला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज गुजरातमधल्या एअरबेसला भेट देणार. पाकिस्तानी सैन्यानं भुज एअरबेसचं नुकसान करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला होता. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी पंजाबमधल्या उंची बस्ती आणि पठाणकोट हवाई दलांना भेट दिली. यावेळी झू ट्वेंटी थ्री, शेलका, एल सेव्हन्टीन आणि आकाश क्षेपणास्त्र या प्रणालीचं छायाचित्र सुद्धा काढली.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.